आजचे अभिवचन प्रेषितांची कृत्य याचा चौथा अध्याय आणि त्याचं बारावं वचन आम्हाला येण्याप्रमाणे सांगतं, आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यांमध्ये दिलेले नाही. प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रेषितांची कृत्ये ह्या लिखाण करणारा जो लेखक आहे डॉक्टर लूक, डॉक्टर लूक हे लिखाण थिओफिल महाराजाला सादर करत असताना हे वास्तविक पाहता त्यांचं दुसरं लिखाण आहे. आणि या लिखाणामध्ये प्रेषितांनी केलेली बरीचशी जी कृत्य आहेत त्याच्यामध्ये मंडळीचा इतिहास आहे, वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार आहेत आणि यहुद्यांपासून कसं परराष्ट्रीयांकडे ही सेवा दिली दिली गेली किंवा ह्या सेवेचं स्थित्यंतर कसं करण्यात आलं त्याच्याविषयीचा बराचसा ऐतिहासिक वृत्तांत आम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. वास्तविक पाहता मंडळीची सुरुवात ही नेमकी कशी झाली आणि त्या काळामध्ये नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींची जडणघडण त्या ठिकाणी झाली, त्या सर्व गोष्टींचा वृत्तांत आम्हाला ह्या प्रेषितांच्या कृत्यांमध्ये पाहायला मिळतो. वास्तविक पाहता हे <clears throat> वक्तव्य ज्यावेळेस पेत्र आणि योहान करतात त्यावेळेस ते न्यायसभेपुढे आहेत, अधिकाऱ्यांच्या समोर आहेत आणि अभ्यास करणारे किंवा आपण जर शास्त्राचा बारकाईने अभ्यास केला तर त्या ठिकाणी आपल्याला समजून येईल की प्रेषितांची कृत्य ह्याच्यात ह्याच्या तिसऱ्या अध्यायामध्ये एका पांगळ्या भिकाऱ्याला पेत्र त्या ठिकाणी बरा करतो. त्याच्यानंतर त्याचं जे त्या ठिकाणी उभे असणारे लोक आहेत किंवा ह्या सर्व गोष्टींचा पुरावा म्हणून जी लोक त्या ठिकाणी आहेत त्यांच्यासमोर पेत्राचं भाषण त्या ठिकाणी किंवा त्याचा संदेश आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि तदनंतर त्यांना म्हणजे पेत्राला आणि योहानाला न्यायसभेपुढे त्या ठिकाणी आणण्यात येतं आणि खूप सुंदर रीतीने पेत्र आणि योहान ख्रिस्ताच्या सुवार्तेला सुवार्तेचं सादरीकरण ह्या अधिकाऱ्यांच्या समोर ते त्या ठिकाणी करतात. आणि ज्यावेळेस त्यांना विचारलं जातं की तुम्ही कोणत्या सामर्थ्याने किंवा कोणत्या नावाने ह्या गोष्टी करत आहात, त्यावेळेस पेत्र पवित्र आत्म्याने पूर्ण होऊन त्यांना खूप सुंदर रीतीने ह्या अधिकाऱ्यांना आणि वडील जनांना ख्रिस्ताची सुवार्ता त्या ठिकाणी सांगतो. आणि त्याला वधस्तंभावर जरी खेळून मारलं आणि तरी देवानं त्याला मेलेल्यातून उठवलं की जो नासरी येशू म्हणून आमच्यासमोर उभा राहत आहे. ह्या बऱ्याच गोष्टींचा वृत्तांत खूप सुंदर रीतीने सिस्टमॅटिकली पेत्र त्या ठिकाणी सांगतो. सांगण्याचं तात्पर्य हे आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, <clears throat> प्रत्येक मनुष्याला जर आम्ही पाहिलं, प्रत्येक मनुष्याला देवाच्या सोबत व्यक्तिगत रीतीने किंवा वैयक्तिक रीतीने आणि सार्वकालिक नातेसंबंधाचा आनंद घेण्यासाठी किंवा त्याला घेता यावा म्हणून त्यानं देवाविरुद्ध केलेल्या बंडखोरीच्या आणि देवाला केलेल्या विरोधाच्या परिणामापासून त्याची सुटका होण्याची आवश्यकता ही गरजेची होती. आणि ह्याची येशू शिष्यांना, येशूच्या असणाऱ्या शिष्यांना पूर्णतः खात्री पटलेली होती. ही गरज मग तो चमत्कार असो, कुठल्या प्रकारचं आजाराचं निवारण करणं असो किंवा ज्याला आपण म्हणतो की हिलिंग मिनिस्ट्री असो, वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार करणं असो, ही जी गरज आहे मनुष्याची, गरजवंत मनुष्याची, ही गरज दुसऱ्या कोणाकडूनही प्राप्त होऊ शकत नाही, तर ती गरज केवळ ख्रिस्त येशूकडूनच पूर्ण होऊ शकते. हा पूर्ण हा पूर्णतः विश्वास ख्रिस्ताच्या <clears throat> शिष्यांचा त्या ठिकाणी होता. आणि त्याच करवी ह्या सर्व दृष्टिकोनातून त्यांनी ख्रिस्ताचं नाव चोहोबाजूला गाजवणं त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं. आणि म्हणून आम्ही जर पाहिलं, आमच्या पापाचं बलिदान सुद्धा त्या ख्रिस्तानं त्या वधस्तंभावर केलेलं आम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणून ज्यावेळेस आम्ही आमच्या भूतकाळातल्या जीवनाकडे किंवा आमच्या असणाऱ्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनाकडे ज्यावेळेस आम्ही पाहतो, त्यावेळेस आम्हाला हे बघणं गरजेचं आहे की ह्या जगामध्ये आमच्यासाठीचं असणारं जे तारण आहे की जे तारण ख्रिस्ताच्याद्वारे आम्हाला मिळणार होतं. जर तुम्ही नाताळाच्या सणामध्ये आपण प्रत्येक वेळेस ऐकतो की मत्तय कृत शुभवर्तमानामध्ये ज्यावेळेस गॅब्रिएल देवदूत योसेफाला स्वप्नात दर्शन देतो, त्यावेळेस त्याला तो सांगतो की त्याचं नाव तू येशू ठेव, कारण तोच ह्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारील. तारण जे आहे हे तारण पापाशी कनेक्टेड आहे की जे आमचं पाप त्या ठिकाणी नाहीसं करतं, आमची पापांपासून सुटका करतं. आणि म्हणून तारण आमच्या पापांपासून आम्हाला त्या ठिकाणी आमची सोडवणूक करतं. आणि म्हणून येशू ख्रिस्तानं त्याच गोष्टींचा त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि आमचा पापाचा दंड म्हणून एकदाच आणि कायमचं बलिदान या प्रभू येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावर केलं. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही हे सत्य, आध्यात्मिक तारणाचं एकमेव स्वरूप ज्यावेळेस आम्ही प्रगट करायला सुरुवात करतो, त्यावेळेस आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की हे जे तारण आहे ते तारण आम्हाला येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याच्या द्वारे आम्हाला ते मिळतं. हे तारण आमच्या स्वतःच्या जोरावर किंवा आम्ही आमच्या मनगटाच्या जोरावर मिळू शकत नाही. इफिसच्या पत्रामध्ये म्हटल्याप्रमाणे ते देवाचं दान आहे. कुठल्या मनुष्याकडून किंवा किंवा कुठला मनुष्य एकट्यामध्ये ते अचीव करतो असं ते नाही आहे. आणि म्हणून ते कृपेने विश्वासाच्या द्वारे आमच्यापर्यंत आलेलं आहे. आणि कृपेनं आणि विश्वासाच्या द्वारे ते अशा पद्धतीनं आलं, त्या पद्धतीमध्ये त्या येशू ख्रिस्ताला त्या वधस्तंभावर तुमच्या आणि माझ्या पापांसाठी त्या वधस्तंभावर जावं लागलं. ही सत्यता आहे, ही वास्तविकता आहे, ही स्वीकारणं तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मंडळीची जबाबदारी आज सध्याच्या मितीला जर काय आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, ख्रिस्ताची सुवार्ता सांगणं, त्याचं तारण इतरांपर्यंत पोहोचवणं. येशू ख्रिस्त आजही आमच्या पापांची क्षमा करतो, तो आजही आमच्यावर प्रीती करतो. त्या प्रीतीस्तव त्याने आमच्यासाठी वधस्तंभावरचं मरण सहन केलं आणि आजही तो आमच्यासाठी पित्याच्या उजवीकडे बसून आमच्यासाठी रदबदली करत आहे. तो परत आम्हाला नेण्यासाठी येणार आहे. ही सत्यता मंडळीनं इतरांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. प्रत्येक विश्वासणाऱ्याचं हे कर्तव्य आहे, ही कामगिरी आहे की ही कामगिरी आम्ही त्या ठिकाणी बजावणं. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या जगामध्ये तारण दुसऱ्या कोणाकडूनही नाही. जगामध्ये कैक लोक आले आणि गेले, त्यांनी बऱ्याचशा गोष्टी दिल्या, पण केवळ तारण जे आहे ते तारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला प्राप्त होतं. ही सत्यता, ही वास्तविकता आम्ही आमच्या जीवनामध्ये स्वीकारणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ही सत्यता आम्ही स्वीकारतो, ज्यावेळेस ही वास्तविकता आम्ही स्वीकारतो, आमचं जगणं हे त्या ठिकाणी अतिशय कठीण होत नाही, तर ते आशीर्वादित होतं. आणि देव आमच्या प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला हातभार लावल्याशिवाय तो राहत नाही. देवबाप आपला सर्वांस आजच्या दिवशी आशीर्वाद.